विदर्भात मान्सूनपूर्व कपाशीच्या पेरणीपूर्वीच बीटी बियाण्यांची टंचाई निर्माण झाली आहे. कंपनीकडून याचा पुरवठा कमी प्रमाणात होतोय आणि त्यामुळे कृषी सेवा केंद्रात बियाण्यांचा तुटवडा निर्माण झालाय. सर्व शेतकऱ्यांना बियाणं मिळावं यासाठी कृषी विभागाच्या देखरेखीत एका शेतकऱ्याला 2 पाकिटं देण्यात येतात. त्यामुळे या बियाणांच्या पाकिटावर 867 एवढी किंमत असताना बाजारात हे बियाणं 900 ते 1200 रुपयांना विकलं जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे.
ते नामांकित कंपनीचे जे बियाणे आहे त्यासाठी शेतकऱ्यांची सगळ्या ठिकाणी लगबग चालू आहे. त्याचे कारण असे आहे की काही लोकांना मागच्या वर्षी त्या बियाणाचे चांगले अनुभव आले आणि कुठच्या कुठच्या जमिनीला काही काही हे बियाणे जसे आहे ते पोषक आहे, त्याच्यामुळे या बियाण्याची सगळ्याकडे मागणी आहे. पण प्रॉब्लेम असा आहे की एक नामांकित कंपनीचे बियाण्याची जर आपण कृषी केंद्राकडे जर आपण माहिती म्हणजे आपण मागितली तर अवेलेबलच नाही.
प्रत्यक्ष मागणीच्या पेक्षा पुरवठा हा जो आहे तो आहे 35 ते 40%. यावर्षी पर्टिक्युलरली बियाण्याचं प्रोडक्शन फेल झालं हेवी सायक्लॉन मागच्या वर्षी पडल्यामुळं आणि त्यामुळं पुरवठा हा अकस्मातपणे कमी झालेला आहे.